नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि सामान्य कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहेत त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात इथून पुढे दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दिसत आहेत या ठिकाणी प्रचंड तेजीचे संकेत. पण या ठिकाणी सामान्य सोयाबीन उत्पादक जो कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की असं काय घडले की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात इथून पुढे दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत. या संकेताचा अर्थ काय व यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा या तेजीत कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहावाच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा. जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना इथून पुढे सोयाबीनच्या बाजार भावात दिसणार आहेत प्रचंड तेजीचे संकेत. यामागचं कारण काय व ही तेजी कधीपासून यायला सुरू होणार आहे आणि या तेजीमध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आपणास दिसत आहे, ही सोयाबीनची दर पातळी सध्या 4400 रुपये प्रति क्विंटलपासून 4800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. पण आत्ताच्या कंडिशनला हा प्रश्न उपस्थित झालाय की अचानक असं काय घडलंय की ज्यामुळे इथून पुढे आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याचे संकेत मिळत आहेत. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही समजून घ्या की यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनच्या उत्पादनात प्रचंड घट झाली आहे. त्याच्यामुळे आपण जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनलाच सरकार, व्यापारी, ऑइल मिल यांच्यामध्ये सोयाबीन खरेदीसाठी कॉम्पिटिशन निर्माण झालं आहे आणि हे कॉम्पिटिशन भविष्यात अत्यंत जास्त होणार आहे. याच्यामुळं लक्षात घ्या की मागणी पुरवठ्याची स्थिती आज जी आहे याच्याही पेक्षा बिकट ती इथून पुढे होणार आहे आणि मागणी आणि पुरवठ्यात जेवढा गॅप निर्माण होईल तेवढा त्या ठिकाणी तेजीसाठी आपल्याला आधार त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि यामुळे लक्षात घ्या की इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात आपणास दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत. याला जोडून आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपणास लक्षात घ्यावी लागेल की आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा 15 जानेवारी नंतर जी नवीन फंडची अलॉटमेंट होणार आहे यामुळे सुद्धा आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉटवरती सोयाबीनच्या दरामध्ये जो आहे तेजीचा ट्रेंड दिसणार आहे. सीबॉटवरती सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला $12 प्रति बुशेल्स आणि तदनंतर $13 प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचताना दिसणार आहे. तर हे ठोक काही ताळे आहेत की ज्यामुळे सोयाबीनचे भाव इथून पुढे तेजीत राहणार आहेत. दुसरी गोष्ट, भारत हा दरवर्षी 70 लाख टनांच्या आसपास सोयाबीन वापरतो, 20 लाख टन सोयाबीन निर्यात करतो. यंदा भारताचं एकूण सोयाबीन उत्पादन हे जास्तीत जास्त 70 लाख टन राहू शकते. मग मला सांगा, मागणी 90 लाख टनांची, उत्पादन 70 लाख टन, तर इथं सुद्धा मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण व्हायला का नाही? सोयाबीनमध्ये तेजी आली की आपोआप सोयाबीनमध्ये येणार. आणि हे महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळे इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव 31 मार्चपर्यंत 5,500, 31 मेपर्यंत 6,000 आणि 31 जुलैपर्यंत 6,500 गवसणी घालताना दिसू शकतो. आता कधी विकायचा आपल्यापाशी असणारा सोयाबीनचा संपूर्ण स्टॉक हा आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तुम्हाला भाव 5,500चा पाहिजे, 6,000 पाहिजे का 6.5चा पाहिजे का तुम्हाला हमी भावावर विकायचे, आता हा विचार करा. पुढे काय होणार आहे हे तुम्हाला समजावून सांगितले, त्यानुसार निर्णय घ्या. बघा, नफ्यात 100-200 प्लस मायनस होऊ शकते, अचानक काही बदललं तर थोडंफार प्लस मायनस होईल, पण सोयाबीनचं भविष्य उज्ज्वल आहे याबद्दल अजिबात साशंकता नाही. हा विचार करून विक्रीचा योग्य निर्णय योग्य वेळी घ्या, ज्यामुळे फायदा आपला होईल 100%.
भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता जो सोयाबीनचा भाव आहे तो कशा पद्धतीने राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.